महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. परभणीत साकला प्लॉट येथील सराईत आरोपी ताडीवाला अशोक मारोतराव शिंदे याला एम डी पी ए कायद्याअंतर्गत जिल्हा मध्यवर्ती कारागृह, छत्रपती संभाजीनगर येथे स्थानबद्ध करण्यात आले आहे. सदर आरोपीवर कार्यवाहीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने दाखल केलेल्या प्रस्तावाला परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी मंजुरी दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक गणेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक ए एम पठाण यांनी एम डी पी ए कायद्याअंतर्गत कार्यवाही करण्यासाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. सराईत आरोपी ताडीवाला अशोक मारोतराव शिंदे हा त्यांच्या राहत्या घरी बेकायदेशीररित्या विषारी ताडी निर्मिती करत होता. सदर इसम सराईतपणे बेकायदेशीररित्या करत होता. त्याच्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुन्हे दाखल केले आहेत. संबंधिताकडून चांगल्या वर्तणुकीचे बंधपत्र देखील घेतले होते, मात्र त्याचे गुन्हेगारी कृत्य कमी होत नव्हते. त्याच्यावर एम पी डी ए अंतर्गत कार्यवाही करावी याबाबत निरीक्षक ए एम पठाण यांनी अधीक्षक गणेश पाटील यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाला मंजुरी मिळाली असून अशोक शिंदे याला छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे.